पावसासंदर्भात भारतीय हवामान विभागाचा नवीन अंदाज. पावसाची दुसरी मोठी लाट आता सक्रिय झाली आहे. पावसाचा दुसरा टप्पा पूर्ण महाराष्ट्राला व्यापणार. कोणत्या जिल्ह्यावर ढगफुटी सदृश्य पावसाचं संकट येणार याची यादी प्रसिद्ध झाली आहे. भारतीय हवामान खात्याने दुसऱ्या टप्प्यातील पावसासाठीची नवीन यादी जाहीर केली. हा अंदाज एकदम खरा असल्यामुळे हा आता खोटा ठरणार नाही. मागच्या दोन महिन्यात जे घडलं नाही त्याची कसर भरून काढणारा हा पाऊस असणार आहे. आता हा अंदाज चुकण्याची अजिबात शक्यता नाही. ज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होणार, कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर जबरदस्तीने वाढणार, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस हा बंद होणार, तिथे पेरणी योग्यही पाऊस पडणार नाही, अशाही काही जिल्ह्यांची यादी आली आहे. पावसाने नद्या नाले जे तुडुंब भरून वाहतील अशा काही जिल्ह्यांची यादी आली आहे. तुमच्या जिल्ह्यात काय होणार? या यादीमध्ये तुमचा जिल्हा कोणत्या यादीत गेलाय? कमी पावसाच्या यादीत गेलाय की जास्त पावसाच्या यादीत गेलाय? कारण की पावसाची दुसरी तीव्र लाट आता महाराष्ट्राच्या दिशेने सरकलेली आहे. अचानक महाराष्ट्राच्या हवामानात एवढा मोठा बदल का घडतोय याचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरातून मध्य प्रदेश मार्गे महाराष्ट्राच्या दिशेने सरकलं एक महाकाय कमी दाबाचं क्षेत्र. याला तुम्ही पावसाचं इंजिन समजू शकता. ही इंजिन सध्या मध्य भारतावर सक्रिय झालं आहे आणि ते आता अरबी समुद्रातून प्रचंड प्रमाणात बाष्प खेचून घेत आहे. कल्पना करा, एक महाकाय चुंबक जसा लोखंडाला खेचतो तसंच हे कमी दाबाचं क्षेत्र समुद्रातील बाष्पाला खेचून ढग तयार करतंय आणि ते ढग महाराष्ट्रावर आणत आहे. हे पावसाचं इंजिन म्हणजेच हा कमी दाबाचा प्रचंड मोठा पट्टा दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात एका जागी स्थिर राहणार नाही, ते चक्राकार रीतीने फिरत आहेत. त्याचे फिरणारे जे वेग आहे तो चारशे ते पाचशे किलोमीटरच्या परिसरावर पावसाच्या सरी फेकत आहे. म्हणूनच हे कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशात आता आलेलं आहे आणि त्याचा थेट परिणाम महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे, विदर्भातले काही जिल्हे, मराठवाड्यातील अनेक काही भागांमध्ये जड स्वरूपाचा म्हणजे संततधार स्वरूपाचा पाऊस आता अति वेगानं फेकला जाणार आहे. ही फक्त सुरुवात आहे. आता पुढील काळ अतिशय जबरदस्त असणार आहे. याचा पहिला इशारा आलाय उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भासाठी. आता पहा, हवामान प्रणालीचा पहिला आणि थेट फटका उत्तर महाराष्ट्राला बसणार. आता पहा, उत्तर महाराष्ट्रामध्ये जिल्हे आहेत त्यापैकी नाशिक जिल्ह्यामध्ये धुळे जिल्हा, नंदुरबार आणि जळगाव या चार जिल्ह्यामध्ये रात्रीपासूनच पावसाचा जोर वाढणारा दिसणार आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास मुसळधार अति अतिमुसळधार पावसाची शक्यता याच्यामध्ये आहे. संपूर्ण विदर्भावर जी पावसाची कृपा असणार आहे, ज्यामध्ये जर महत्वाचे जिल्हे पाहायला गेले, पहिला इशारा जो दिलाय हवामान विभागाने बुलढाणा, त्याचबरोबर अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया. तर जवळपास या सात ते आठ जिल्ह्यामध्ये जे विदर्भात आहे त्यांच्यावर देखील पाऊस अतिप्रचंड वेगानं बरसणार आहे. या सर्व जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सक्रिय राहील. शेतकऱ्यांना पेरणीसाठी किंवा इतर कामासाठी आता तयारी राहण्याचा सूचना दिला आहे, कारण की दुसरी मोठी लाट पावसाची आलेली आहे. पहिला इशारा उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भासाठी झाला, आता दुसरा इशारा मराठवाड्यासाठी आहे. मराठवाड्यातून तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट करा, कारण की आता मराठवाड्यातील अतिशय महत्त्वाच्या अपडेटकडे आपण वळतोय. मराठवाड्यासाठी संमिश्र बातमी आहे. म्हणजे संमिश्र म्हणजे काय, काही ठिकाणी तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस, काही ठिकाणी अतिजोरदार, काही ठिकाणी ढगफुटी सदृश, तर काही भाग एकदम कोरडा असणार आहे. म्हणजे मराठवाड्यासाठी ही जी दुसरी लाट आहे तर ती थोडीशी कडू गोड असणार आहे. तर मग कोणत्या जिल्ह्याला कडू आणि कोणत्या जिल्ह्याला गोड हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आता याच्यामध्ये उडत आहे. आता कमी दाबाचा क्षेत्र जे आहे याचा प्रभाव सध्या मध्य प्रदेशमध्ये असल्यामुळे याचा प्रभाव जो आहे तर मराठवाड्यातल्या तीन चार जिल्ह्यांनाच त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या तीन चार जिल्ह्यामध्ये राक्षसी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे पहा जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये भाग बदलत अठ्ठेचाळीस तासामध्ये अतिशय जोरदार पावसाची शक्यता या चेतावणीमध्ये वर्तवण्यात आली आहे. दुसरा जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये देखील अतिप्रचंड पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. त्यानंतर हिंगोली आणि नांदेड या चार जिल्हे मराठवाड्यातले ज्यामध्ये पावसाचा जो दुसरा दुसरी लाट आहे ती सक्रिय होणार. या जिल्ह्यामध्ये उद्याही चांगला पाऊस पडणार आहे, रात्री पाऊस पडणार आहे आणि चांगली शक्यता त्यामध्ये. पण महाराष्ट्रातील काही भागामध्ये बातमी चिंता वाढवणारी आहे. आता महाराष्ट्रात कोणते जिल्हे आहे की जिथे पावसाची शक्यता अतिशय कमी, त्याबद्दल बोलणार, पण धोक्याची घंटा अशी आहे की हे जिल्हे कोरडे राहणार. सुरुवातीलाच सांगितलं होतं की कोणते जिल्हे कोरडे राहणार याची यादी समोर आली आहे. महाराष्ट्रातला एक विशिष्ट पट्टा असा आहे की या पाऊस प्रणालीचा प्रभाव जवळपास नगण्य असणार आहे. म्हणजे जो आता दुसरी लाट आहे त्या लाटेमध्ये सोलापूर, त्यानंतर पूर्वीचं उस्मानाबाद आणि आत्ताचा धाराशिव जे नाव दिले तो जिल्हा, त्यानंतर बीड जिल्हा, बीड जिल्ह्याचा पश्चिम भाग, अहिल्यानगर जिल्ह्याचा बहुतांश भाग या पावसाचं प्रमाण अतिशय कमी असणार. तुम्ही जर बघितलं तर मध्य प्रदेशची जी आपली लोकेशन आहे आणि आपल्या महाराष्ट्राचं लोकेशन आहे तो कमी दाबाचा पट्टा जास्त करून उत्तरेकडल्या विदर्भाकडल्या बा जिल्ह्यांना जास्त त्याचा फायदा होणार आहे आणि तो हळूहळू म-, म-, मराठवाडा असेल, त्यानंतर इकडे अहिल्यानगर सारखा मोठा जिल्हा आहे, तर यामध्ये प्रभाव त्याचा हळूहळू कमी होणार आहे. त्यामुळे दुसऱ्या लाटेचा प्रभाव या दोन चार जिल्ह्यामध्ये अतिशय कमी पाहायला मिळेल आणि शेतकऱ्यांची चिंता त्यामुळे कायम राहणार. पण रेड अलर्टचे जिल्हे पहा, ढगफुटी सदृश्य पावसाचे जे जिल्हे असणार रेड अलर्टचे त्याची यादी आले. आता सर्वात महत्त्वाचा आणि धोक्याचा इशारा ज्या महाराष्ट्रातील एका भागाला आहे जिथे अक्षरशः आभाळ फाटणार आहे, कोकण किनारपट्टी, त्याला लागून असणारा पश्चिम घाटाचा परिसर, इथून पुढचे काही दिवस तिथे अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. ज्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर पहा हे चार प्रमुख जिल्हे आहेत जे किनारपट्टी लगतचे जिल्हे आहेत जिथे रेड अलर्ट देण्यात आला आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्याचा पश्चिम घाटमाथा जो आहे बघा, पुणे जिल्ह्याचा पश्चिम घाटमाथा इथे देखील अतिशय जोरदार पावसाची सुरुवात होते. त्यानंतर साताऱ्याचा पश्चिम भाग म्हणजे महाबळेश्वर, पाटणा या ठिकाणी जोरदार पाऊस. त्यानंतर सांगली कोल्हापूरचा पश्चिम घाट परिसर, त्यानंतर नाशिक जिल्ह्याचा पश्चिम घाट जसे इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा या सर्व भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस कोसळणार आहे. या भागातील नागरिकांना प्रशासनाने अत्यंत सतर्क राहण्याची गरज दिलेली आहे. आता पहा पावसाची टाइमलाईन काय आले, पुढे काय होणार.
हा पाऊस किती दिवस राहील याचं उत्तरही हवामान खात्याने दिले. ही प्रक्रिया दोन टप्प्यात विभागली जाणार. पहिला टप्पा सध्या सक्रिय असल्यानं कमी दाबाचं क्षेत्र पुढचे दोन दिवस म्हणजे सत्तावीस आणि अठ्ठावीस रोजी महाराष्ट्र प्रभाव करेल. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, घाटमाथा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात पावसाचा जोर कायम राहील. दुसरा टप्पा एकोणतीस आणि तीसच्या आसपास हे क्षेत्र पुढे सरकून जाईल, त्यामुळे मराठवाड्यात पावसाचा जोर कमी होऊ शकतो. हा एक तात्पुरता ब्रेक आहे. पावसाची दुसरी लाट, आता दुसरी लाट जी आहे तर ती तीस जूनच्या सुमारास बंगालच्या उपसागरात एक नवीन आणि अधिक शक्तिशाली कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे. हे क्षेत्र एक, दोन, तीन जुलैच्या आसपास पूर्ण महाराष्ट्रावर धडकणार. या दुसऱ्या लाटेमुळे विदर्भ आणि मराठवाड्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर प्रचंड वाढेल. त्यामुळे ज्यांना वाटत असेल की पाऊस निघून गेला तर तो निघून नाही गेला, तुम्ही गाफील राहू नका. ही वादळापूर्वीची शांतता आहे. खरा आणि मोठा पाऊस अजून बाकी आहे, कारण की दुसऱ्या लाटेचं प्रमाण तीस जून नंतर वाढणार आहे आणि एक, दोन, तीन ला राक्षसी वेगानं पूर्ण महाराष्ट्रभर पावसामध्ये एक जबरदस्त लाट उसळणार आहे. अनेकदा नाशिक जिल्ह्यातील लोकांना प्रश्न पडतो की एका जिल्ह्यात पावसाची इकडे वेगवेगळे रूप का? कारण की त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, पेठ, सुरगाणा, दिंडोरीचा पश्चिम भाग हा थेट पश्चिम घाटात आणि अतिपर्जन्य छायेत येतो. इथे पूर्वेकडील तालुक्यात पाचपट जास्त पाऊस पडतो, त्यामुळे इथे संततधार सुरू आहे. त्यानंतर सिन्नर, निफाड, चांदवड, देवळा या पट्ट्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस असतो. तर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग जसं मालेगाव, मनमाड, नांदगाव, येवला हा पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो, त्यामुळे तिथे पावसाचं प्रमाण नेहमीच कमी असतं. हा फरक सर्व नागरिकांनी आता लक्षात घ्यायचा आहे. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला असा आहे की या बदलत्या हवामानानुसार शेतकऱ्यांनी आपलं कामाचं नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या भागात मुसळधार पावसाचा इशारा आहे तिथल्या शेतकऱ्यांनी शेतात पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. ज्या भागात पेरणीयोग्य पाऊस अपेक्षित आहे त्यांनी जमिनीची तयारी करून ठेवावी. ज्या भागात पावसाचा खंड राहणार तिथल्या शेतकऱ्यांनी उपलब्ध पाण्याचा वापर जपून करावा. तर मग अशा पद्धतीचा एक वेगळा अंदाज त्या ठिकाणी आलेला आहे आणि हा अंदाज जो हवामान विभागाच्या खात्यानुसार दिलेला आहे, आम्हाला आशा आहे ही सविस्तर माहिती तुम्हाला तुमच्या भागातील पावसाचं नियोजन करण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. त्याआधी सुरक्षित राहा, सतर्क राहा आणि योग्य माहितीसाठी आमच्या चॅनलसोबत जोडलेले राहा. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.